नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण वनवृत्त नागपूर आणि वनवृत्त चंद्रपूर याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे हे पण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण वनवृत्त चंद्रपूरचं वेळापत्रक या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, चंद्रपूरमध्ये सर्वात अगोदर महिलांची कागदपत्र पडताळणी होणार आहे. ही होणार आहे 22 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंत. लक्षात ठेवायचं, 22 जानेवारी, 23 जानेवारी, 24 जानेवारी आणि 25 जानेवारी यामध्ये महिलांची कागदपत्र पडताळणी होणार आहे. नंतर 25 ते 3 फरवरी या दरम्यान होणार आहे पुरुषाची कागदपत्र पडताळणी. महिलांची 22 ते 25 जानेवारीपर्यंत आणि पुरुषांची 25 ते 3 फरवरीपर्यंत कागदपत्र पडताळणी होणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला अर्जाचा नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तो अर्जाचा नमुना तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. बघा, यामध्ये पाचवा मुद्दा, कागदपत्र पडताळणीसाठी सोबत अर्जाचा नमुना व आवश्यक कागदपत्राची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत असून उमेदवारांनी अर्जाचा नमुना डाउनलोड करून स्वच्छ अक्षरामध्ये सदर अर्ज परिपूर्ण भरावा. तसेच अर्जामध्ये नमूद तपशिलानुसार पान क्रमांक नमूद करून त्यानुसार दस्तऐवजाची छायांकित प्रती संलग्न कराव्यात. ठीक आहे, डॉक्युमेंट लावा, त्याचा पान क्रमांक त्या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. ठीक आहे, म्हणजे सिरियल नंबर तुम्हाला टाकावा लागेल. सिरियल नंबरनुसार डॉक्युमेंट लावायचे आणि त्याचा म्हणजे तुम्हाला पान क्रमांकानुसार ते डॉक्युमेंट जोडावे लागेल. ठीक आहे, तर नंतर बघा, दस्तऐवजाच्या छायांकित प्रतीचे 2 संच तुम्हाला सोबत न्यावे लागेल. तुम्ही जे काही डॉक्युमेंट सोबत न्याल त्याचे 2 झेरॉक्स प्रती सोबत न्यायचा, सेल्फ अटेस्ट करून. तुम्ही जे काही डॉक्युमेंट जोडाल ते सर्व डॉक्युमेंटचे 2 सेट सेल्फ अटेस्ट करून सोबत घेऊन जायचे. तर हे महत्त्वाचं बघा, कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवाराची पुढील दिवशी धाव चाचणी राहणार असून धाव चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता नोटीस बोर्डावर व वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाईल. तुमची जी कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता झाली तर तुमची मित्रांनो, जर तुमची 22 तारखेला कागदपत्र पडताळणी शारीरिक पात्रता तपासणी झाली तर तुम्ही 23 तारखेला या ठिकाणी धाव चाचणी घेतल्या जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पुढील दिवशी धाव चाचणी राहणार असून धाव चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी आणि जे विद्यार्थी धाव चाचणीसाठी पात्र ठरेल त्यांची यादी सायंकाळी 7 वाजता नोटीस बोर्डावर लावल्या जाणार आहे. ज्या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणी होईल त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता तुमची यादी जाहीर केल्या जाणार आहे, जे विद्यार्थी धाव चाचणीसाठी पात्र होईल. तर दुसऱ्या दिवशी धाव चाचणी कारवा सफारी गेट, तालुका बल्लारशाह, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर T shirt, track pant, shoes, पाण्याची बाटली इत्यादी साहित्य सोबत आणावे. हे साहित्य मित्रांनो तुमच्यासोबत ठेवायचे, कामात पडेल तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण यादी दिलेली आहे आणि काही अडचण येत असेल तर हा नंबर दिला, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही संपूर्ण यादी दिलेली आहे. तुम्हाला 2 पासपोर्ट साईजचे फोटो पण सोबत घेऊन जावं लागेल आणि कोणकोणते डॉक्युमेंट न्यायचे आहे हे संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे. हे व्यवस्थित चेक करायची आणि सोबत घेऊन जायचे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, वचन प्रमाणपत्र आणि वैद्यकीय प्रमाणपत्र. हे तुम्हाला 3 महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, हे सोबत घेऊन जावं लागेल. हा जो अर्ज नमुना आहे हा भरून तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. ठीक आहे, हा अर्ज नमुना सोबत घेऊन जायचा, व्यवस्थित अर्ज पाहायचा आणि हा भरून सोबत घेऊन जायचा. ठीक आहे मित्रांनो, हे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे, हे वचन प्रमाणपत्र आहे आणि हे वैद्यकीय प्रमाणपत्र हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. हे संपूर्ण तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. शारीरिक मोजमाप व कागदपत्र तपासणी स्थळ रामबाग ग्राउंड, माता मंदिरजवळ, मूल रोड, चंद्रपूर या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. अगोदर महिलांची होणार आहे. ते संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी चेक करायचं. संपूर्ण वेळापत्रक हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. नंतर आहे नागपूर वनवृत्त. तर नागपूर वनवृत्तामध्ये तुम्हाला कसं जावं लागेल कागदपत्र पडताळणीसाठी बघा. तर तुमची जे कागदपत्र पडताळणी होणार आहे ही मेरिट लिस्टनुसार होणार आहे. उमेदवारांनी त्याबाबत नोंद घ्यावी व त्याची मेरिट लिस्ट नंबर पुढे नमूद दिनांकास नियोजित वेळे व स्थळी व न चुकता उपस्थित राहावे. तर मित्रांनो, तुमची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे ते मेरिट लिस्टनुसार होणार आहे, लक्षात ठेवायचं. संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला ही मेरिट लिस्ट मिळून जाईल. ज्या विद्यार्थ्याला 54 व 54पेक्षा जास्त मार्क्स आहे तर सर्व विद्यार्थ्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, 23 जानेवारीपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, मेरिट लिस्टनुसार या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला करावे लागेल. मूळ कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप कार्यक्रमाचा दिनांक, वेळ, स्थळबाबतचा तपशील. ठीक आहे, तर मेरिट लिस्टनुसार मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. 23 जानेवारी, 24, 25, 27, 29, 30, 31, 1 फरवरी, 2 फरवरी, 3 फरवरी, 5 फरवरी, 6 फरवरी, 7 फरवरी, 8, 9, 10, 12, 13, 14, 16, 17, 20, 21, 22. तर 22 फरवरीपर्यंत तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, तर टोटल 59,336 विद्यार्थ्याची या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण लिस्ट या ठिकाणी दिली आहे डॉक्युमेंटची, तर हे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. ठीक आहे, संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, हे घेऊन जायचे. या ठिकाणी तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, वचनपत्र आणि डॉक्टरचं सर्टिफिकेट तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. संपूर्ण यादी दिलेली आहे, हे घेऊन जायचे. ऑनलाईन अर्जाची प्रिंट, 3 कलर फोटो हे सोबत घेऊन जायचं.
तर हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मूळ कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप यामध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांनी पुढील पुरुष उमेदवाराची 30 मिनिटात 5 किलोमीटर व महिलांची 25 मिनिटात 3 किलोमीटर धाव चाचणीचे वेळापत्रक हे वेगळ्याने प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, तुमची सध्या या ठिकाणी फक्त कागदपत्र पडताळणीच होणार आहे. धाव चाचणी वगैरे त्याचं वेळापत्रक हे वेगळं जाहीर केलं जाणार आहे. फक्त तुमची या ठिकाणी सध्या कागदपत्रच पडताळणी होणार आहे. 23 जानेवारी ते 22 फरवरीच्या दरम्यान हे संपूर्ण प्रक्रिया होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी जायचं असेल तर संपूर्ण PDF वाचायची, आपली मेरिट लिस्ट पाहायची, नंतरच कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. दोन्ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.